आज आहे श्रावणाचा 29वा दिवस. आता मम्मी चालले मिटिंगला, बोलले गेले. आता मी शाला भरला तर पोराशी शाला भरला ती त्यांचं गोंगाट असते, पण आता कर रेवाला ना का म्हणा. बघू कोणी पोरं बिर येतात. आता पिल्ले भेटले आज. बारका आहे एकदम नाही.
ते हा.
फोन अधिक ते असत ना ते. अकरा अवराय तरी नाही.
ते
जाम बारका आहे ते पण.
जीभ बघ कसं करते.
हा काय आहे? मी चाललो कोंबड्या आणायला चिकापाड्यान. कोंबड्या खपले तर इमर्जन्सीसाठी आम्हाला चिकापाड्या सांगतील. ते जीत माझ्यासोबत आहे आज, पण मध्ये पाऊस लागला जाम. आता बघ गेला पाऊस. गाडी चालू गेली का पाऊस येते, गाडी चालू गेली का पाऊस येते. 2-3 दिवस झालं. आता बरोबर जातो ना कोंबड्या घेतो. काय जीत, काय सांगेल तू सांगाच. काय बोला सगळं तुला?
नाही.
बोल वेऱ्या. हा मग काका ठणू कोंबड्या आता आम्ही आणले आहे. जरा हिला बाहेर होळे सध्या तात्पुरता. आता हिला मध्ये टाकी ते पिंजरे. मस्त मोठे मोठे कोंबड्या भेटले ना आज. हॅलो देवलन शंकराशी सोमवार आहे तर पायपराला. <laughs> पप्पा येतं का? पप्पा यांनी दुकान चालू करायचं म्हणून मी ना मम्मी चाललो देवलन. चल ग मम्मी, काय करणार लागले? फुलं तोरा लागले देवाच्या वाटा.
मम्मीचा तोंड.
आता व्हिडिओ करा मस्त ते देवासाठी फुले. काय क्लिअर व्हिडिओ ते मम्मी. आता मी देवलन पुसलो. कोण हाय का नाही देवलन? हाय जाम नको हान. त्यांचं देवला शंकराचं मस्त आता.
व्हिडिओ बनवून आला तू.
ए बघ बघ, फोन घेऊन भलं.
गाईज रोगाटले.
बॅटरी मार तोंडार अशी.
रोगाटले.
कोणी बोलतोय बघ, चॅटिंग नका.
लगे लगे.
आता आम्ही आलो बड्डेला. रोहनचा बड्डे आहे. रोहन ए होय तोंड दाखवू का नाही असं काय हा करत? रोहन हॅपी बर्थडे है.
एक वर्ष कमी झालं.
एक वर्ष कमी झालं. रोहनचे बड्डे आलो.
मग शीट फारून बघा.
होय होय.
आज कोणी केक तोंडावर फेकीन?
बाहेर येतं तू. ही बारी माणसान ही सगळी येतात. ही लाजत नाही का? तू साईडलो, तू लाजत. ती बायको पिसाल वाटतं तुला. कारण नको फोटो.
आतून घे, आतून घे, आतून घे.
ओय योगी केक आता. Happy birthday dear Ballu, happy birthday to you.
अरे थांबा होय.
सोड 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 सोड.
नीरज चार खाल्या
नीरज बसला बोला.
नीरज चार खाल्या. ओय ओय पंजा नाही अरे ओय.
आता मान काय मग?
चप्पल घे ओय उदमरा पंजा.
योगे योगे. अरे गोरा 500 लावलंय.
पाचशे आणलंय.
बोला का तो? मारता कला पण हा नाही करायचं. हे बघ हे काय फालतूगिरी आहे.
ओय ओय जेडी काय.
हे शिस्तीन
ओय
अरे मी चांगलं मी त्याला आवडेल ते मुद्दाम पारला त्याला आवडेल.
ओय परत परत एकदा. ओय एकदा परत. चिटिंग झाली ओय, चिटिंग झाली.
और ये बीच में किसी अपनी गांड डाल दी.
अरे चिटिंग झाली, चिटिंग झाली.
ऑब्जेक्शन your milord. मित्रांनो जर मी जिंकलो ना तर मी जिंकन.
याला
काय रे?
करा लवकर.
काय काय नाव आहे आता?
अरे
500,000 काय तरी नाव आहे.
रगडा घेऊन
पैसे नाव
हा हा घ्या सर रेडी.
घे सर.
आयुष्यांचा रगडा.
10 रुपये 10 रुपये टाकू का?
अरे बॅटरी मार ना, बॅटरी मार ना.
हे वर्गणी टाका.
टाका टाका.
नुन्नी.
हाय हाय आतू आतू
आधी 5 रुपये लागला माया.
आतू तू पाय.
आयुष बघा ऑक्सिजन करा लागला हे परत रुमाल.
आदित्य पाटील जीवाची आकांत करताना आईच्या जीवाची कांदी झाली.
अरे आदू मग एक तंगड गोटा एक साईड करून
आजूला आयुष्य
100 आहे आयुष.
100. आयुष बघ, आदू बघ, आयुष बघ आज
आत घे. अरे आजवर कोणी लावा अरे घे नाही लावीला आजवर.
अरे मत
आहे ओय आतू आतू ओय आतू पाय असा पाय.
5 रुपये. अरे आदू.
पाय वाकड पाय पाय सरळ केलता मी वाकरा.
हा हा. पाय अरे दोघं आता मग पाहिजे.
परत परत
यो आता सपोर्ट घेतोय.
यो
तो पायावर.
हो परत परत एकदा.
पहिला खाव खाव
तर जाऊसल ना.
जादू जादू झालं पबजी बघू सर.
बंटी. हा.
थोडं चालू.
पबजी लागली खेळायला.
जाय तुम्ही पोट खाली करून या तो.
ये नाम नहीं ब्रांड है ब्रँड. Birthday boy.
मेरा ब्रँड आहे दिखते काय दिखते ना.
सायन्स चालू आहे. असा वाका तशी जादू निघाल, दूर निघाल जादूचा. आ.
असा खबर नाही ना.
जादुई धुवा झाला आता मस्त होतं नीरज.